जिल्हा परिषदेची अनाड शाळा फळा फुलांनी बहरली. शाळेत राबवले जात आहे परसबाग व डेन्स फॉरेस्ट उपक्रम. sillod तालुक्यातील अनाड गावातील जिल्हा परिषद शाळेत परसबागेची निर्मिती करण्यात आली आहे. या परसबागेत सांबार, वांगे, बटाटे, तूर, टमाटर, कढीपत्ता, चिंच, काकडी, डांगर इत्यादी फळभाज्या व पालेभाज्यांची लागवड करण्यात आली आहे. सदर भाज्यांचा वापर PM पोषण योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणाऱ्या शालेय पोषण आहारात करण्यात येतो. परसबागेसह शाळेत डेन्स फॉरेस्ट प्रकल्प, घनदाट जंगल राबवले जात आहे. या प्रकल्पात विविध शाळा फुलांच्या झाडासहित औषधी वनस्पती लावण्यात आली आहेत. यामध्ये गुलाब, जास्वंद, झेंडू, सदाफुली इत्यादी फुलांचा तर आंबा, सीताफळ, पपई, तुळस, पानफुटी इत्यादी वनस्पतींचा समावेश करण्यात आलाय. शाळेच्या विद्यार्थ्यांनी देखील शालेय परिसरात विविध प्रकारची झाडे लावलीत. त्यामुळे शालेय परिसर झाडांनी व फुलांनी बहरले आहे. त्यामुळे शाळेचे सौंदर्य बहरले आहे. या झाडांमुळे शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्मिती होणार आहे. झाडांच्या संवर्धन व संरक्षणासाठी परसबागेस तारेचे कुंपण करण्यात आले आहे. तसेच पाण्याच्या सोयीसाठी पाण्याची मोठी टाकी लावण्यात आलेली आहे. टाकीतून ठिबक सिंचन तसेच पाण्याची पाईपलाईन करण्यात आली आहे. सदर परसबाग निर्मितीसाठी गट शिक्षण अधिकारी अनिल पवार, शिक्षण विस्ताराधिकारी राजीव फुसे, दादाराव फुसे, केंद्रप्रमुख अनिल परसे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे मुख्याध्यापक शेख बशीर, शाळेतील शिक्षक भास्कर चौधरी, योगेश निकुंभ, संतोष दौंड, अनिल गुप्ता व शाळेतील विद्यार्थी परिश्रम घेत आहेत. मागच्या वर्षी परसबाग स्पर्धेत मिळाले द्वितीय क्रमांक. मागील वर्षी अनाड शाळेला परसबाग स्पर्धेत sillod तालुक्यातून द्वितीय क्रमांक मिळाला होता. पुरस्काराच्या रकमेतून परसबागेचे विस्तारीकरण करण्यात आले आहे. तसेच यावर्षी देखील पुन्हा या स्पर्धेत भाग घेतला आहे, अशी माहिती शाळेचे उपक्रमशील शिक्षक अनिल गुप्ता यांनी दिली आहे.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आम्ही आपणासाठी डेन फॉरेस्ट दाखवणार आहोत. यावर्षी आम्ही आमच्या शाळेमध्ये डेन फॉरेस्टची निर्मिती केलेली आहे. यामध्ये आम्ही सगळ्या प्रकारचे झाडं लावलेले आहे आणि त्यामध्ये पूर्ण गावाला पुरेल एवढं ऑक्सिजन निर्मिती होईल.
आपल्या पूर्ण औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी हा डेन्स फॉरेस्टचा उपक्रम शासनातर्फे राबवण्यात आलेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खूप झाडं आपल्याला त्यांनीच प्रोव्हाइड केलेली आहेत. शासनाकडूनच आपल्याला ती झाडे आलेली आहेत. फक्त आपल्याला त्याची व्यवस्थित निगा राखणे, काळजी घेणे आणि आपल्या शाळेच्या परिसरामध्ये जेणेकरून सर्व हिरवळ राहील किंवा आपल्याला ऑक्सिजनची निर्मिती होईल, अशा पद्धतीनं आम्ही या डेन्स फॉरेस्टचा जो उपक्रम आहे याच्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत आणि गावकऱ्यांची सुद्धा आम्हाला याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये साथ मिळत आहे.
बघा, याच्यामध्ये तुळस, गवती चहा,
याला काय म्हणतो आपण? घनवन.
घनवन, गंधाटवन. यामध्ये आम्ही तुळस, गवती चहा, कोरफड आणि पानफुटी असे औषधी वनस्पती आणि ऑक्सिजनयुक्त वनस्पती याच्यामध्ये आम्ही लावलेले आहेत.
ही ओळखली जाते.
हे औषधी महत्व असलेली वनस्पती आहे पानफुटी. याच्यामुळे जे मूत्रविकार असतात, हे मूत्रविकार हे जर पान खाल्लं तर आपलं मूत्रविकार चांगलं करतं. म्हणजे विद्यार्थ्यांना औषधी वनस्पतीची ओळख पण व्हावी आणि त्यांनी ती जोपासना करावी, असा या उपक्रमाद्वारे आमचा प्रयत्न आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.